श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. अमावस्या तिथीला आपल्या हिंदू धर्मामध्ये अनन्यसाधारण महत्त्व देण्यात येतं. प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या तिथी येते आणि अमावस्या तिथी ही आपल्या पितरांसाठी समर्पित असते. या दिवशी आपण आपल्या घरामध्ये काही उपाय सेवा केल्या तर त्याचं फळ जे आहे तर ते आपल्याला मिळत असतं आणि त्याचबरोबर घरातील सर्व दुःख, दारिद्र्य, दोष, अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होत असतात. त्यामुळेच अमावस्या तिथीला आपल्याला काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील करायचे असतात. आता बघा, श्रावण महिन्याची समाप्ती होणार आहे आणि श्रावण महिन्यातील अमावस्या, ज्याला आपण श्रावणी अमावस्या, पिठोरी अमावस्या या नावाने ओळखत असतो. तर अमावस्या तिथीचा जो प्रारंभ आहे तर तो शुक्रवारी सकाळी 11 वाजून 56 मिनिटांनी होणार आहे आणि अमावस्या तिथीची समाप्ती ही शनिवारी 11 वाजून 37 मिनिटांनी होणार आहे. त्यामुळे पिठोरी अमावस्या जी आहे तर ती शुक्रवारी आपल्याला साजरी करायची आहे आणि शनी अमावस्या जी आहे तर ती 23 तारखेला शनिवारी आपल्याला साजरी करायची आहे. त्यामुळे आपल्याला ह्या 2 दिवसांमध्ये हा जो एक प्रभावी उपाय आहे तर तो करायचा आहे. एकतर तुम्हाला जमलं तर पिठोरी अमावस्याच्या दिवशी पोळा असतो, त्यालाच आपण दर्श अमावस्या किंवा श्रावण अमावस्या म्हणतो, त्या दिवशी तुम्ही हा उपाय करू शकतात. नाही तुम्हाला त्या दिवशी जमलं तर तुम्ही शनिवारी शनी अमावस्या आहे तर त्या शनी अमावस्येच्या दिवशी देखील तुम्ही हा जो एक प्रभावी उपाय आहे तर तो करू शकतात. तर आपल्याला काय करायचं आहे तर कोणत्याही परिस्थितीमध्ये कावळ्याला घरासमोर आपल्याला खाण्यासाठी ही एक वस्तू ठेवायची आहे. यामुळे काय होईल तर आपल्या 3 पिढ्यांचा पितृदोष कायमचा संपेल, आपल्या घराची, पतीची, मुलांची भरभरून प्रगती होईल, घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल, घरातील जे काही दुःख, दोष, दारिद्र्य, अडचणी आहेत तर ते दूर होण्यासाठी मदत होईल आणि त्याचबरोबर आपल्या मनातील ज्या काही इच्छा आहेत तर त्या पूर्ण होतील. असा हा प्रभावी उपाय कसा करायचा, कोणत्या वेळेमध्ये करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आज ह्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. श्रावण महिन्यात येणारी ही अमावस्या खूप महत्त्वाची अमावस्या मानली जाते. यालाच आपण पिठोरी अमावस्या किंवा श्रावणी अमावस्या किंवा मग त्यानंतर दुसऱ्या दिवशी शनिवार आहे त्यामुळे त्याला शनी अमावस्या या नावाने देखील ओळखत असतो. यावर्षी 22 ऑगस्ट रोजी ही अमावस्या साजरी केली जाणार आहे आणि 23 ऑगस्टला शनी अमावस्या असणार आहे. तर अमावस्या तिथी जी आहे तर ती आपल्या पितरांसाठी समर्पित असते. सनातन धर्मामध्ये पौर्णिमा आणि अमावस्या ह्या 2 दिवसांना भरपूर महत्त्वाचे स्थान देण्यात आलेले आहे. प्रत्येक अमावस्याचे महत्त्व हे खूप वेगवेगळं असतं. आता श्रावण महिन्यात येणारी अमावस्या महत्त्वाची असल्यामुळे याला कुशग्रहिणी अमावस्या या नावाने देखील ओळखलं जातं. या दिवशी विवाहित महिला आपल्या मुलांच्या दीर्घायुष्यासाठी आणि आनंदी आयुष्यासाठी उपवास करतात. देवी पार्वती आणि 64 योगिनींची पूजा करत असतात आणि या दिवशी अमावस्याच्या दिवशी पूर्वजांना स्नान करणे, दान करणे, पिंडदान करणे यासारख्या गोष्टीसुद्धा केल्या जातात. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला 64 योगिनींची पूजा का करायची असते, तर आपल्या मुलांच्या जीवनातील जे काही दुःख दारिद्र्य आहे तर ते दूर करण्यासाठी. त्याचबरोबर पिठापासून तुम्हाला 64 योगिनींची मूर्ती तयार करायची असतात आणि त्याची तुम्हाला पूजा करायची असते किंवा मग तुम्ही या दिवशी पितृतर्पण, श्राद्ध आणि पिंडदान देखील करू शकतात. या दिवशी पूर्वजांच्या आत्म्याच्या शांतीसाठी प्रार्थना केली जाते. त्यांचे आशीर्वाद मिळवण्यासाठी विविध विधी केले जातात, जेणेकरून ते त्यांच्या वंशजांना आशीर्वाद देतील. पवित्र नदीमध्ये स्नान करणे, दान करणे खूप शुभ मानले जाते. असे केल्याने व्यक्तीचे सर्व पाप धुवून जातात, त्याला पुण्य प्राप्त होते अशी सुद्धा धार्मिक मान्यता आहे. त्याचबरोबर या दिवशी पूजा श्राद्धासोबतच आपल्या घरातील देवांची पूजा, देवी लक्ष्मी, भगवान विष्णूंची पूजा सुद्धा आपल्याला करायची असते. कालसर्प दोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी या दिवशी भगवान शिवशंकरांची पूजा आवर्जून आपल्याला करायची असते. या दिवशी सर्वार्थ सिद्धियोग, अमृत सिद्धियोग यासारखे अनेक योग जे आहेत तर ते तयार झालेले आहेत. त्यामुळे या काळामध्ये, या वेळेमध्ये जर तुम्ही काही उपाय केले, काही सेवा केल्या तर याचं खूप चांगलं फळ जे आहे तर ते आपल्याला मिळत असतं. तर प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी हे जे अमावस्येचं व्रत आहे, शुक्रवारी पिठोरी अमावस्या किंवा पोळासुद्धा या दिवशी असणार आहे, बैलांची आपण पूजा करत असतो, तर हे अमावस्येचं व्रत आवर्जून करावं. यामुळे आपल्या मुलांना त्यांच्या जीवनामध्ये कधीच कोणत्याच प्रकारच्या अडचणी ज्या आहेत तर त्या येत नाही. आता त्याचबरोबर आपल्याला हा जो उपाय आहे तर तो देखील करायचा आहे. बघा, पिठोरी अमावस्या किंवा कोणतीही अमावस्या असेल तर त्या अमावस्येला आपले पूर्वज हे मृत्यूलोकातनं पृथ्वी तलावरती येत असतात आणि सूक्ष्म स्वरूपामध्ये भ्रमण करत असतात. आपल्यासाठी कोण किती उपाय करत आहे, सेवा करत आहे, कष्ट करत आहे, हे सर्व बघण्याचं काम हे आपले पूर्वज जे आहेत तर ते करत असतात. त्यामुळेच आपल्याला आपल्या पूर्वजांच्या आत्म्याच्या शांतीसाठी काही प्रभावी असे उपाय करायचे असतात. बघा, आपले संपूर्ण जे 12 महिन्याचं एक वर्ष असतो तर तो त्यांचा संपूर्ण एक दिवस असतो. इतका खडतर प्रवास हा आपल्या जीवनामध्ये ते भोगत असतात. त्यामुळेच आपल्याला त्यांच्या जीवनामध्ये त्यांना सुख शांती मिळावी यासाठी काही उपाय जे आहेत तर ते करायचे असतात. ज्यावेळेस मृत्यूलोकातनं ते पृथ्वी तलावरती येतात ते कोणाच्या स्वरूपामध्ये येत असतात तर ते गाय, कुत्रा, कावळा यांच्या स्वरूपामध्ये ते येत असतात. त्यामुळे त्यांची सेवा करणं हे आपलं प्रथम कर्तव्य आहे. आपण खूप कष्ट करतो, मेहनत करतो, पण त्या कष्टाचं, मेहनतीचं फळ जर आपल्याला मिळत नसेल, घरामध्ये आलेला पैसा हा घरामध्ये टिकत नसेल, सतत कुठे ना कुठे तो पैसा खर्च होऊन जात असेल, त्याचबरोबर वाईट शक्ती तुमच्या घरामध्ये आहे असं तुम्हाला जाणवत असेल, पती पत्नीवरनं घरामध्ये सतत भांडण होत असेल, आई वडील, मुलगा मुलगी यांच्यामध्ये सतत भांडण कटकट होत असेल, तुम्ही एखादा व्यापार करताय, व्यवसाय करताय, नोकरी करताय, त्यामध्ये तुम्हाला यश मिळत नसेल, तर या सर्व समस्या आपल्यासमोर का येत असतात? कारण की आपण आपल्या घरामध्ये जे काही पितृदोष आहे तर त्याचा सामना करत असतो. प्रत्येकाच्या घरामध्ये थोडा तरी पितृदोष असतो, पण हा पितृदोष खूप प्रखर होतो ज्यावेळेस आपण याकडे दुर्लक्ष करतो. नंतर खूप मोठे यज्ञ करावे लागतात, अनेक प्रकारच्या सेवा कराव्या लागतात. त्यापेक्षा या ज्या काही पवित्र तिथी असतात या पवित्र तिथींवरती ज्यावेळेस आपण हे छोटे छोटे उपाय करतो त्याचा सुद्धा आपल्याला खूप चांगला फायदा जो आहे तर तो मिळतो आणि आपल्या पूर्वजांचे आशीर्वाद हे आपल्याला मिळत असतात. पूर्वजांच्या आत्म्याला शांती जर मिळाली तर आपोआपच आपल्याला प्रत्येक कामात यश मिळत, घरात आलेला पैसा टिकून राहील, घरातील आजारपण, दुःख, दारिद्र्य जे आहे तर ते दूर होईल. आता हा प्रभावी उपाय आपल्याला कशा पद्धतीने करायचा आहे ते आपण बघूया. यासाठी तुम्हाला शुक्रवारी किंवा शनिवारी काय करायचं आहे, सकाळी खूप लवकर उठायचं आहे. अगदी लवकरात लवकर हा उपाय करण्याचा तुम्हाला प्रयत्न करायचा आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे काळे तीळ टाकून तुम्हाला आंघोळ करायची आहे. आपली रोजची जी काही देवपूजा असेल तर ती करून घ्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. या उपायासाठी तुम्हाला सर्वात प्रथम थोडेसे तांदूळ घ्यायचे आहे. त्यानंतर तुम्हाला त्याच्यापासून भात जो असतो तर तो शिजवून घ्यायचा आहे. भात हा इतका शिजवायचा जो फक्त तुम्ही तुमच्या उपायांसाठी वापरू शकता. त्यानंतर तुम्हाला हा जो भात आहे तर तो थंड करून एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे. आता या भाताचे ना तुम्हाला 3 भाग करायचे आहेत. तर पहिला भाग जो आहे तर तो गाईसाठी काढायचा आहे. त्यानंतर दुसरा भाग जो आहे तर तो तुम्हाला कावळ्यासाठी काढायचा आहे आणि तिसरा भाग जो आहे तर तो तुम्हाला अघोरी देण्यासाठी काढायचा आहे. या प्रत्येक भागावरती तुम्हाला थोडंसं दही जे असतं तर ते टाकायचं आहे. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे तर पहिला जो दही भाताचा भाग आपण तयार केलेला आहे तर तो गाईला खाऊ घालायचा आहे आणि दुसरा जो दही भाताचा भाग आहे तर तो तुम्हाला तुमच्या घराच्या आजूबाजूला जिथे कुठे कावळा, पशु, पक्षी, प्राणी येत असेल तर त्यांना तो खाण्यासाठी द्यायचा आहे. आणि तिसरा जो भाग आपण तयार केलेला आहे ना तर तो आपल्याला काय करायचा आहे, एक प्लेट घ्या किंवा मग तुमच्या घरामध्ये एखादं असं छोटंसं भांडं वगैरे असेल स्टीलचं किंवा इतर कोणत्या धातूचं तर त्यामध्ये तुम्हाला गौरी प्रज्वलित करायची आहे आणि त्या प्रज्वलित गौरीवरती हा दही भात जो आहे तर ते तूप त्यावरती थोडंसं टाकायचं आहे आणि दही भात तुम्हाला त्यावरती टाकायचा आहे. आणि उंबरठ्यावरती तुम्हाला हे जे प्लेट आहे तर ती ठेवायची आहे आणि तिथे बसून तुम्हाला ओम पितृदेवाय नमः, ओम पितृदेवाय नमः या मंत्राचा तुम्हाला जप करत राहायचा आहे. अशा पद्धतीने तुम्हाला हा उपाय करायचा आहे. नंतर तुम्ही घरामध्ये ही प्लेट घेतली तरीही चालेल. तर अशा पद्धतीने आपल्याला अघोरी आपल्या पितरांसाठी जी आहे तर ती द्यायची आहे. अगदी साधा सोपा उपाय आहे. तुम्ही हा उपाय करून बघा, याचा तुम्हाला खूप चांगला फायदा जो आहे तर तो बघायला मिळेल. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.